Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्येच बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात मोठा दमदार पाऊस पडला. त्यामुळं बीड जिल्ह्यातील जे काही तलावसाठे आहेत, नदी नाले आहेत, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा धबधबा असणारा हा सौताड्याचा हा सुद्धा ओसंडून वाहताना पाहायला मिळतो आहे. बीड जिल्ह्यामध्ये कपिलधार आणि सौताडा या दोन ठिकाणी उंच धबधबे आहेत, जे की बीड शहरातील पर्यटक असतील, इतर ठिकाणचे काही नागरिक आहेत ते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड जिल्ह्यातला आणि मराठवाड्यातला हा सगळ्यात मोठा धबधबा म्हणून ओळखला जाणारा सौताड्याचा हा धबधबा आहे. याच धबधब्याचं नैसर्गिक रूप पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील अनेक पर्यटक या धबधब्याकडे जाताना पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. मागच्या आठवड्यात बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात दमदार पाऊस झाला. त्या पावसामुळं तिथलं डोंगर परिसर असेल, नैसर्गिक रूप असेल, अगदी मनमोहक निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतं आहे. तर हा निसर्गरम्य वातावरण, अगदी पाण्याच्या कडेला असणारं मंदिर आणि त्या मंदिराभोवती असणारी घनदाट जंगल, वनराई खऱ्या अर्थानं या धबधब्याचं नैसर्गिक रूप आहे. म्हणूनच हा उंच ठिकाणावरून धबधबा पडताना पाहायला अगदी मनाला प्रसन्न देणारा वाटतो. त्यामुळं बीड जिल्ह्यातील हा धबधबा सर्वांनाच आवडतो. खोल दरीमध्ये एक मंदिर आणि त्या मंदिरापाशी असणारा हा धबधबा, निसर्गरम्य वातावरण हे कुणालाही आवडणारच असणार. कारण गेल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात मोठा पाऊस झाला. रात्री अपरात्री मोठ्या पावसामुळं या धबधब्याचं रुद्र अवतार जे आहे तो पाहायला मिळतो आहे. खऱ्या अर्थानंच बीड जिल्ह्यात आणि कपिलधारचा धबधबा ही दोन्ही धबधबे निसर्गाच्या सानिध्यात मनाला प्रसन्नता देणारे आहेत.
चॅनलला जाणार आहे, त्यामुळे
त्यामुळं पर्यटक आणि भाविक भक्त या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी या धबधब्याकडे जातात आणि निसर्गाचा आनंद घेतात. तुम्ही या पहा कसा आहे सौताड्याचा धबधबा आणि यावर्षी मोठ्या प्रमाणावर वाहत असल्यानं तिथलं वातावरण, तिथलं परिस्थिती आणि त्या ठिकाणचं मनसोक्त आनंद घेणारा डोंगर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही या आणि घ्या निसर्गाचा मनसोक्त आनंद.
दुकानापेक्षा आपलं हे व्हायरल करणं गरजेचं तुमच्या दुकानाचं.
Beed online ज्ञानभूमीच्या माध्यमातून हा निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जातो आहे. त्यामुळं नक्कीच तुम्हाला हा धबधबा कसा वाटला, याबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या निसर्गात नक्की तुम्ही जा आणि त्या ठिकाणचा आनंद घ्या.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.